उरण-नगरीचा कायापालट करण्यासाठी मी प्रयत्न करणार, भावनाताई घाणेकर. उरण नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्याने थेट नगराध्यक्षासाठी भावनाताई घाणेकर यांनी अर्ज भरलेला आहे. आजपर्यंत उरण या नगरीची परिस्थिती पाहता प्रस्थापित लोकांनी कसे घाण कचरा करून ठेवलेला आहे हे आपल्याला दिसून येत आहे. उरण नगरी ही सुसज्ज नगरी असावी याकरिता माझा प्रयत्न सदैव चालू आहे. सुसज्ज दवाखाना असावा, गार्डन असावं, रोजगाराची संधी उपलब्ध असावी, चांगल्या पद्धतीचे रस्ते असावे, कचऱ्यासाठी व्यवस्था असावी. परंतु आज प्रस्थापित असलेल्या लोकांनी याकडे कुठंही लक्ष दिलं नाही. फक्त आपला विकास कसा होईल याकडे त्यांचा जास्त लक्ष आहे. दिवसेंदिवस उरण नगरी ही वाढत चाललेली आहे. वाढता प्रसार या नगरीचा होत आहे, परंतु याकडे कोणाचं काय लक्ष नाही. या जबाबदाऱ्या का कोणी स्वीकारत नाही? आज मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि लोकांच्या समस्या अनेक वर्षांपासून मी सोडवत आहे. रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावत आहे. अनेक ठिकाणी चांगले काम करून दिले आहे, असे बोलताना भावनाताई घाणेकर यांनी सांगितलं, उरण नगरीचा कायापालट करण्यासाठी माझा सदैव प्रयत्न राहील. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, उरण, रायगड.
उरण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी उभा आहेत. आपलं विजन काय असेल?
उरण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, काँग्रेस असेल, मनसे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा कम्युनिस्ट पक्ष असेल किंवा इतर उरण सामाजिक संस्थेसारख्या अनेक संघटना असतील, त्यांनी मला प्रतिसाद दिला आहे आणि अत्यंत त्यांची मोलाची साथ मला लाभलेली आहे. कारण उरणच्या विकासासाठी आम्ही एक पाऊल टाकलेलं आहे आणि उरणकर सुद्धा आता ती दोन पावलं जी आमच्यामध्ये राहिली होती ती सुद्धा टाकून आम्ही एकत्रितरित्या उरणच्या वाटचालीसाठी पुढच्या काळामध्ये वाटचाल करीत आहोत आणि भरघोस मताने आम्ही निवडून येऊ. कारण उरणकरांना जो विकास हवा होता ह्या राज्यकर्त्यांकडून तो झालेला नाही आहे. आपण बघाल उरणमध्ये कचऱ्याचं साम्राज्य आहे. आपण उरणमध्ये बघाल ट्रॅफिकची समस्या आहे. उरणमध्ये बघाल आपण MIDCचं पाण्याचं बिल थकलेलं आहे कोट्यावधी. उरणमध्ये झालेला नगरपालिकेमध्ये कौशिक शाह यांच्यामुळे झालेला भ्रष्टाचार, अनेक नगरसेवक त्यांच्यासोबत काम करत. यशस्वी शिंदे नावाच्या आमच्या एका लेकीचा खून उरण रेल्वे स्टेशनच्या समोर झाला. त्या ठिकाणी फार अंधार होता. आजही तिथे CCTV लागलेले नाहीत आणि दिवेसुद्धा लागलेले नाहीत. पण अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देते. काल आमदारांनी उर्दू पत्रक काढून मुस्लिमांना दावताला बोलवलं, पण यशस्वी शिंदेचा जेव्हा प्रकार झाला तेव्हा लोकांचा द्वेष बघता लोक प्रचंड नाराज होती आणि आजही मन दुखलेले आहेत. परंतु त्यावेळेस नितेश राणे येऊन या ठिकाणी मुस्लिमांना अर्वाच्य भाषेमध्ये खालच्या थराला जाऊन बोलले, मुस्लिमांची मनं दुखलेली आहेत. त्यावेळेस महेश बालदीने त्यांच्या हातचा माईक का खेचला नाही, तिथून पळ का काढला? त्यांच्या बाजूला रवी भोईर उभा होता, त्यांनी का त्या ठिकाणी त्यांचा माईक काढून घेतला नाही? हा सुद्धा प्रश्न या माध्यमातून विचारायला असं वाटतो. आणि त्यावेळेस आमदारांची असलेली दुटप्पी भूमिका ही अत्यंत उरणच्या लोकांना मनं दुखलेली आहेत. त्यामुळे उरणची जनता आमदार त्यांना आणि त्यांच्या सहकार्य म्हणजे कौशिक शाह त्यांना त्यांची जागा दाखवून देणार. सगळ्यात मोठी समस्या उरणमध्ये जर आपण बघाल तर आरोग्याची समस्या आहे. महिलांना त्या ठिकाणी प्रचंड आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. या ठिकाणी सुसज्ज हॉस्पिटल आम्ही सर्वप्रथम करणार. त्या ठिकाणी आपण इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये बघाल तर त्या ठिकाणी गरजेच्या असलेल्या लस त्यासुद्धा मिळत नाहीत. त्या ठिकाणी ऑक्सिजन सिलेंडर नाहीत, सोनोग्राफी मशीन नाही, एक्सरे मशीन नाही, काही नाही तिथे. आणि त्या ठिकाणी आपण बघाल तर कोणतीही सेवा ही उपलब्ध नाही आहे. त्या ठिकाणच्या डॉक्टरांनी मला सांगितलं आणि त्यानंतर मी आरोग्य अधिकाऱ्यांशी बोलल्याच्या नंतर त्यांनीही कबूल केलं की आम्ही पुरेशी सेवा या ठिकाणी उपलब्ध करू देऊ शकत नाही. हे नाकारतेपण जे राज्यकर्त्यांचं या ठिकाणचं आहे ते आम्ही पहिले सुधारणार आणि उरणला सुसज्ज हॉस्पिटल आणणार. दुसरी गोष्ट म्हणजे उरणमध्ये ट्रॅफिकची समस्या ते आम्ही करणार. आमदारांनी सांगितलं होतं जूनला करतो, ऑक्टोबरला करतो, पण बायपास रस्ता झाला ना तो आम्हीच करणार. आम्हाला सत्तेत असायची गरज नाही. आम्ही विरोधी पक्षात राहून पण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धवजी असतील, त्या ठिकाणी राहुल गांधी साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून मोठमोठे नेते आमच्या सोबत आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही नागरी प्रश्नांसाठी हात घालणारच. महिलांसाठी साधं वॉशरूम नाही ते पहिलं बनवणार. लेक लाडकी योजना आम्ही चालू करतो, ज्याला एकच लेक आहे त्याला 2500 रुपये आम्ही दरमहा देणार. त्या ठिकाणी आपण कचऱ्याचं मोठं साम्राज्य आहे, कचऱ्याचा प्रश्न आम्ही सॉल्व्ह करणार, कारण कचरा सुनियोजितपणे कचरा होत नाही. काल आमदारांनी सांगितलं कचरा कुठे जातो. अरे दोन दोन वर्ष झाली मी बोंबलते की तुमच्या दोनच गाड्या घेतात तळोजा MIDCला आणि तुम्ही बोरी येथे ठिकाणी कचरा डम्पिंग करून ठेवलेला आहे, तिथे प्रचंड लोकांना वास येतोय, घाण झाली आहे. त्या ठिकाणी सेफ्टी झोनचा प्रश्न सुटला नाही. अनेक वेळा तुम्ही हे सगळे सेफ्टी झोन असेल, कचऱ्याची विल्हेवाट असेल, रस्त्याचं हे असेल, पाण्याचं नियोजन असेल, पाणी लोकांना येत नाही, महिला अनेक दिवस पाण्यापासून वंचित आहेत, पाण्याची पाईपलाईन्स काही ठिकाणी फुटलेल्या आहेत. ह्या सगळ्या समस्या सुसज्ज उरण आणि सुंदर उरण करण्याचं आणि सुनियोजित उरण करण्याचं काम आम्ही करणार, एवढंच मी या निमित्ताने सांगते.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.